तर आज माझ्याकडे ना काही परकर शॉर्ट करण्यासाठी आले होते आणि कस्टमरनं सांगितलं होतं की खालच्या साईडला पण कट करू नको आणि वरच्या साईडनं कमरेच्या साईडनं सुद्धा आतमधून फोल्ड नको करू. मग आता करायचं काय? तर मग मी काय केलं बघा, जिथे आपली नाडी टाकतो तिथे आपल्याला जे बेल्ट दिलेला असतो तो बेल्ट मी आतल्या साईडला पलटी केला. म्हणजे आता परकर सरळच आहे, आतल्या म्हणजेच उलट्या साईडला मी पलटी केला आणि कडेकडेनी एक शिलाई देते. फक्त बेल्ट पलटी करायचा, जास्त शिलाई मार्जिन ॲड करायचं नाही आहे. कडेने एक शिलाई दिली, त्यानंतर जो आतला पार्ट आहे आतल्या साईडनं सुद्धा एक शिलाई द्यायची. जिथून आपण नॉट टाकतो तिथे अजिबात शिलाई द्यायची नाही आहे. एक शिलाई खालच्या साईडनं पलटी करून आणि एक शिलाई वरच्या साईडनं पलटी करून दोनच शिलाई मी इथं दिलेला आहेत, बघू शकता. आणि परकर आधी जसा होता तसाच दिसत आहे, कुठंच असं वाटत नाही की कुठं काय शिलाई दिली किंवा काय टिपसुद्धा मारली असं सुद्धा जाणवत नाही. नवाचा नवा इथं परकर दिसत आहे, तुम्ही बघू शकता फिनिशिंग सुद्धा कसं आलेलं आहे. ही पद्धत तुम्हाला आधी माहीत होती का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ही पद्धत बघून कस्टमरने अजून वीस परकर माझ्याकडे शॉर्ट करायला दिले. चला सबस्क्राईब करून जावा. Bye bye.